केंद्रीय राज्यमंत्री आणि पुणे लोकसभा मतदारसंघाचे खासदार मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित मोफत महाआरोग्य शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शिबिरात अत्याधुनिक डिजिटल हेल्थ एटीएम मशीनद्वारे तब्बल चाळीस ते साठ प्रकारच्या तपासण्या पूर्णपणे मोफत करण्यात आल्या, ज्याचा लाभ परिसरातील हजारो नागरिकांनी घेतला. शिवरकर गार्डन शेजारी अमित शेलार यांच्या वानवडी येथील जनसंपर्क कार्यालयात हे विशेष आरोग्य शिबिर चौदा नोव्हेंबर ते सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत यशस्वीरित्या संपन्न झाले. शिबिरात वापरण्यात आलेल्या अत्याधुनिक डिजिटल हेल्थ एटीएम मशीनमुळे नागरिकांची संपूर्ण शरीराची तपासणी काही मिनिटात झाली. यामध्ये खालील प्रमुख आरोग्य तपासण्या मोफत उपलब्ध होत्या: हृदय तपासणी, रक्तातील हिमोग्लोबिन, रक्तदाब, शुगर, वजन, शरीराचं तापमान, ऑक्सिजन पातळी आणि इतर आवश्यक तपासण्या करण्यात आल्या. शिवशंकर प्रतिष्ठानचे अध्यक्ष अमित अनंतराव शेलार यांच्या पुढाकाराने आणि अथक परिश्रमाने हे महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. गोरगरीब तसेच मध्यमवर्गीय नागरिकांना महागड्या आरोग्य तपासण्या मोफत उपलब्ध करून देत आरोग्याबद्दल जागरूकता वाढविण्याच्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे.
शिवस्वराज्य प्रतिष्ठान व अमित शेलार युथ फाउंडेशनच्या वतीने महाआरोग्य शिबिर ठेवलेले आहे. हे आरोग्य शिबिर आपण आपले केंद्रीय मंत्री व पुण्याचे लाडके खासदार मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं आहे. मुरली अण्णांचा वाढदिवस असतो नऊ नोव्हेंबरला. नऊ नोव्हेंबरला तसं वानवडी विभागात रक्तदान शिबिरही झालेलं आहे वाढदिवसानिमित्त. तसंच आता आपण मुरली अण्णांच्या वाढदिवसानिमित्त महाआरोग्य तपासणी शिबिर ठेवलेलं आहे चौदा, पंधरा आणि सोळा. आज सोळा तारीख, सोळा तारीख आज सांगता दिवस आहे आणि याला भरघोस प्रतिसाद भेटलेला आहे. रोज पाचशे ते सहाशे लोकांनी व्हिजिट करून आतापर्यंत कमीत कमी दोन हजार लोकांनी याचा लाभ घेतलेला आहे आणि अण्णांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहे. अण्णांना दीर्घ आयुष्य लाभो अशी प्रत्येक जणांनी प्रार्थना केलेली आहे. तरी ह्या शिबिरातनं सगळ्यांना ई सी जी व एकवीस प्रकारच्या टेस्ट पूर्ण पार पाडलेल्या आहेत आणि जास्तीत जास्त लोकांना समाधान लाभलेलं आहे. वयोवृद्ध व मध्यमवर्गीय लोकांनी या शिबिराचा लाभ घेतलेला आहे व अण्णांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम आपण प्रतिष्ठानच्या वतीने राबवला, यासाठी लोकांनी आभार मानलेले आहेत.
मी अमित शेलार यांच्या नेतृत्वाखाली तपासणी केल्या, ते मला योग्य वाटल्या आणि मनाला समाधान वाटलं. ती बाहेर चार ते सहा हजाराच्या दरम्यान येते, तर अमित शेलार सरांनी फ्रीमध्ये करून आमचं सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचे क्षमस्व आभार आहे.
मी आकाश कुशकर, मी सध्याला वा वानवडी प्रभागामध्ये राहतो आणि अमित भाऊ शेलार यांनी सध्याला महाशिबिर आयोजित केलं होतं मोफत. आपल्या अमित दादांचे आम्ही आभार मानतो की त्यांनी एवढी चार ते सहा हजारची जी फी असते एका आरोग्य सेवकाची आरोग्य शिबिराची, तर त्यांनी ती मोफत केल्यामुळे या आपल्या भा प्रभागातील गरीब गोरगरिबांना लोकांसाठी तर मी त्यांचे खूप खूप आभार मानतो आम्ही दादा शेलारांचे.
अनिल निकम, मी वानवडीमध्ये एस आर पी एफमध्ये राहतो. अमित भाऊंनी इथे पूर्ण हेल्थ हेल्थ चेकअप ठेवलं होतं. या टेस्टला बाहेरचा चार ते सहा हजार रुपये खर्च येतो. अमित भाऊंनी पूर्णपणे मोफत ठेवलेला आहे. राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या वाढदिवसानिमित्त अमित भाऊ शेलारांनी मोफत आरोग्य शिबिराचे तपासणी ठेवली होती. यात मी माझे पूर्ण बॉडी चेकअप, शुगर, वेट सगळं तपासणी करून घेतलेलं आहे. ई सी जी वगैरे सगळं केलेलं आहे.
त्यांनी मुरलीधर अण्णांच्या वाढदिवसानिमित्त जे आरोग्य शिबिर राबवले आहे ते अत्यंत उत्तमरित्या आणि एकदम व्यवस्थित राबवलेलं आहे. तरी त्यांना या प्रभागातून आमच्यातर्फे, सर्व नागरिकांतर्फे शुभेच्छा.
माझं नाव विशाल विलास गिरमे, मी राहायला फातिमानगरमध्ये आहे. आज मुरली अण्णा, पुण्याचे खासदार मुरली अण्णा मोहोळ यांच्या वाढदिवसानिमित्त वानवडीचे उभरते नेते अमितजी शेलार यांच्या वतीने इथे मोफत आरोग्य तपासणीचं शिबिर इथे राबवण्यात आलेलं आहे. या शिबिरामध्ये प्रभाग क्रमांक अठरामधील वानवडी साळुंकेवार येथील किमान दीड ते दोन हजार लोकांनी इथे सहभाग घेतलेला आहे आणि या डिजिटल मशीनद्वारे कमीत कमी एकवीस टेस्ट इथे शिबिरामध्ये घेतले जात आहेत आणि त्याच्यामुळे वानवडी प्रभागातील लोकांना जास्तीत जास्त फायदा झालेला आहे. त्याबद्दल मी अमित शेलार यांच्या आभार मानतो व
मी आदेश फरांदे व माझे मित्रमंडळी आहे. तर मुरली अण्णा मोहोळ यांच्या वाढ वाढदिवसानिमित्त अमित भाऊ शेलार यांनी या शिबिराचे आयोजन केले होते. कॉस्ट चार ते पाच हजार आहे व अमित भाऊ शेलार यांनी हे सर्व सामान्य नागरिकांसाठी मोफत केले आहे आणि अमित भाऊ शेलार यांचे आभार आहे.
फर्दर तसेच आज मुरली अण्णा मुरली अण्णा मोहोळ यांच्या वाढदिवसानिमित्त अमितदादा शेलार यांनी शारीरिक चाचणी शिबिर राबवलेले आहे. ह्या शिबिराची कॉस्ट जवळपास बाहेर चार ते पाच हजार रुपयेपर्यंत जाते, पण अमितदादा शेलार यांनी सामान्य नागरिकांसाठी हे शिबिर आपल्यासाठी मोफत राबवलेले आहे. तरी
सन्माननीय अमित भाऊ शेलार यांनी अत्यंत उत्कृष्ट अशा पद्धतीचा कार्यक्रम केंद्रीय राज्य राज्यमंत्री माननीय मुरलीधरअण्णा मोहोळ यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून अमित भाऊ शेलार यांनी आरोग्याच्या पूर्ण तपासण्या, ज्या शारीरिक शारीरिक तपासण्यामध्ये चार ते पाच हजार रुपये खर्च येतो, त्या तपासण्या अगदी माफक दरामध्ये म्हणण्यापेक्षा मोफत या ठिकाणी वानवडीकर व प्रभाग यांच्या कार्यकर्त्यासाठी पूर्णपणे मोफत ठेवलेले आहे.